आज 25 वर्षानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणार असलेल्या अनेक सामाजिक संघटना एकत्रित आल्या आणि खरोखर मी देखील आपला मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वांचा इतका महत्त्वपूर्ण वेळ तुम्ही या ठिकाणी काढला आणि या ठिकाणी उपस्थित झाले. निश्चितपणे पक्षानं फार मोठी जबाबदारी या ठिकाणी दिली आणि आता काम फक्त विधानसभेपुरतं मर्यादित न राहता, जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता राज्याची जबाबदारी पक्षाकडनं त्या ठिकाणी देण्यात आली, पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून त्या ठिकाणी देण्यात आली. आणि साहजिकच या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते, मतदारसंघात राहणारे नागरिक, जिल्ह्यात राहणारे नागरिक यांच्या देखील अपेक्षा त्या ठिकाणी साहजिकपणे वाढलेल्या आहेत. राजू भाऊनी भाषण देताना जायलाच मला सांगितलं की आदरणीय दत्ताभाऊचं भाषण झालं तरी पंकज भाऊ मला दोन शब्द जाऊन शुभेच्छा द्यायचे. सांगताना राजू भाऊ तुझे तुम्ही सांगत आले का शुभेच्छा द्यायचे आले, आणि या ठिकाणी येऊन मात्र तुम्ही त्या ठिकाणी अपेक्षा काय काय आहे आणि कोणची जबाबदारी त्या ठिकाणी आली आहे याचा पाढा तुम्ही त्या ठिकाणी वाचून दाखवला. परंतु निश्चितपणे हे स्वाभाविक आहे की जेव्हा एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला एखादं पद त्या ठिकाणी दिल्या जाते, एखादी जबाबदारी त्या ठिकाणी दिल्या जाते, तर त्याच्यासोबत काम करणारे इतर कार्यकर्ते, इतर सहकारी यांच्या देखील अपेक्षा त्या ठिकाणी वाढलेल्या राहतात. कारण त्यांच्यासोबत जुळून असलेले लोक, त्यांच्यासोबत जुळून असलेले इतर नागरिक हे त्या कार्यकर्त्याला, त्या सहकार्याला सांगतात का बाबा आमच्या भागातले हे वेगवेगळे प्रश्न आहे जे मागच्या अनेक वर्षापासून सुटलेले नाही आहे आणि ते सुटले पाहिजे, याच्याकरिता प्रत्येकाची अपेक्षा त्या ठिकाणी असते. कुठलाही नागरिक किंवा कुठलाही कार्यकर्ता हा त्याची काही वैयक्तिक काम घेऊन प्रत्येक वेळेस येत असतो असं नसते. आपल्या भागात रस्ता झाला पाहिजे, आपल्या भागात पाणी त्या ठिकाणी आपल्याला मिळालं पाहिजे, ह्या लहान लहान अपेक्षा त्या ठिकाणी लोकांना असतात. आणि याच्याच करता मागच्या 10 वर्षापासून सतत तिसऱ्यांदा ह्या भारत देशातल्या नागरिकांनी ह्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडूनच याच्याकरिता दिलं की पुन्हा एकदा या देशामध्ये राम राज्याची स्थापना झाली पाहिजे आणि हा देशातला प्रत्येक सर्वसामान्य माणूस हा राम राज्यात ज्या पद्धतीने जगत होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्या पद्धतीने जगत होता, त्या पद्धतीने ह्या देखील देशातला प्रत्येक माणसाला जगता आलं पाहिजे, हीच अपेक्षा घेऊन आज देशातला प्रत्येक नागरिक भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला.
आपण या ठिकाणी बघतो की मागच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या मागच्या अनेक वर्षात अपेक्षा पूर्ण झाल्या नव्हत्या, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारत देशामध्ये आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात या राज्यामध्ये होते. आणि जे अनेक कामं मागच्या अनेक वर्षामध्ये झाले नव्हते, ते कामं मागच्या 10 वर्षामध्ये पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे काम हे पूर्णपणे झालेले नाही आहे, कारण आपण जसं जसं पुढे जातो आपल्याला नवीन नवीन समस्या त्या ठिकाणी लक्षात येत असतात आणि विकासाचे वेगवेगळे टप्पे आपल्याला त्या ठिकाणी गाठायचे असतात. राजूभाऊने अतिशय कळीच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी हात घातला. आदरणीय रामदासजींनी देखील त्या ठिकाणी सांगितलं की एखादा चांगला प्रकल्प आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आला पाहिजे आणि आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या युवकाला त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचा रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. निश्चितपणे राजूभाऊ, मी आपल्या देखील मताशी सहमत की चांगला प्रकल्प या ठिकाणी आलाच पाहिजे. परंतु याच्यावर मात करण्याकरता या देशाची दूरदृष्टी असलेले नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी.